आज आपण त्या ढोबळी मिरचीच्या संदर्भात काही तुम्हाला माहिती देणार आहे मी, की तुम्ही शांत रीतीने ऐका. तुम्हाला असं सांगायचे तर आता आज तारीख आहे 25 मे. 25 मेला आपण हा व्हिडिओ तयार करत आहे, म्हणजे मी 22 मेला ते मिरची लागण केलेली आहे. आता मिरची लावून आज लगभग 3 दिवस झाले आहेत. तर आता या पावसात तिला आपल्याला वाचवायची आहे, त्यासाठी आपण काय करावं? तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, दक्षता अशी घ्यायची, आपल्याला फर्स्ट टाईम तिसऱ्या दिवशी ह्युमिक आणि बाविस्टीची ड्रिंचिंग पहिली करायची. 2 दिवस जाऊन पावसाचं वातावरण बघून पुन्हा लाईटची ड्रिंचिंग करायची. ते झाल्यानंतर 2-4 दिवस 5 दिवस आपल्या प्लॉटला गेली. 5 दिवसानंतर आपल्याला जंप किंवा लिसंटा यारो, म्हणजे थोडक्यात फिप्रोनिल नाही मिळा, हे आपल्या प्लॉटला गेलं पाहिजे. त्यानंतर एक 4 दिवस 5 दिवस जाऊन आपल्याला बायोआर 300 300 एक फवारणी याला घ्यायची. आता प्लॉटची कंडिशन तुम्ही बघत असाल, आता जास्त पाऊस झाल्या कारणामुळं हे कलम आता कलम म्हणा, हे रोप म्हणा, आता पिवळं पडायला लागलं आहे. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल दक्षता, तर ह्यासाठी आपल्याला एक खत द्यावं लागेल 19-19 19-19 प्लस 12 61 दोन्ही एकत्र आपण जरी दिलं तरी चालेल. 19-19 जरा काळोखी प्लॉटला, प्लस 12 61 जरा फुटवा निघत, ब्रँचेस वाढतील आपल्या मिरचीच्या. त्यासाठी आता आपल्याला ही दक्षता घ्यायची. आणि आता ह्यानंतर एक 6-7 दिवसानंतर आपण दुसरा एक व्हिडिओ टाकणार आहोत. त्याबद्दल तुम्हाला मी संपूर्ण पुढं फुलकळी कशी काढायची, मला सेटिंग कशी झाली पाहिजे, झाड कसं डेव्हलप झालं पाहिजे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण देऊया. तर तात्पुरती आता आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे ॲक्च्युली, आता काय पुढचं काय मागचं काय, त्यामध्ये शेतकरी कन्फ्यूज होतो. त्यासाठी मला फक्त काय म्हणायचे, असल्या पावसाच्या कंडिशनमध्ये त्याला पाणी तर आपण पूर्ण टोटल बंद केलेलं आहे, पण पावसापुढं आपण काहीच करू शकत नाही. त्यासाठी आपल्याला फक्त याला 19-19 आणि 12 61ची ही ड्रिंचिंग महत्त्वाची आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे ह्युमिक 22 आलाईट ह्या 3 ड्रिंचिंग आपल्या प्लॉटला आता एक 8 दिवसापर्यंत झाल्याच पाहिजेत, हे सांगू मी इच्छितो. आणि ह्यानंतरचा प्लॉट आपण व्हिडिओ आपण एक 6-7 दिवसांनी पुन्हा आवर्जून नक्की टाकूया. धन्यवाद.